नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र, जय गणेश. सहप्रायोजक राजश्री लॉटरी येथे स्वप्ने सत्यात बदलतात या कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आफ्रिका खंडातील घाना देशाची राजधानी असलेल्या आका शहरामध्ये ओम गंग गणपतयो नमो नमः चे सूर उमटलेत आणि गणपती स्तोत्र गाणारे हे सूर होते घाना देशातील आफ्रिकी नागरिकांचे. निमित्त होते आक्रा शहरामध्ये सध्या स्थायिक झालेल्या मकरंद सवाई या मराठी माणसाच्या घरच्या गणपती उत्सवाचे. अकोल्यामधील अकोल्यामधील रामदासपेठ भागामधील मकरंद आणि वेदांती सवाई गेल्या अनेक वर्षांपासून नोकरी निमित्ताने आफ्रिकी देशामध्ये राहत आहेत. एका स्टील कंपनीचे सीईओ असलेल्या सवाई यांनी आक्रा शहरामधील आपल्या घरी गणपतीची स्थापना केली आहे. या निमित्ताने त्यांच्या घरी घाणामधील नागरिकांच्या भजनी मंडळाने भजनं सादर केली. आक्रा शहरातील हिंदू मॉनेस्ट्री टेम्पलचे हे भजनी मंडळ आहे. अस्खलित हिंदीमध्ये सादर केलेल्या या भजनामध्ये सर्वजण दंग झाले होते. अगदी गणपती आरती, गणपती स्तोत्र आणि गणपती महिमा या सर्वांचा या भजनामध्ये समावेश होता. सवाई दाम्पत्य दरवर्षी घाणामधील आपल्या घरी गणेशोत्सव साजरा करतात. आपल्या भारतीय संस्कृती, परंपरा, सण आणि उत्सवाची माहिती परदेशामधील लोकांना व्हावी यासाठी त्यांचे प्रयत्न असतात.
आमच्या घराण्याचे जे आहे हे गणपती पूजन वर्षानुवर्ष ही परंपरा सुरू आहे. जरी आम्ही परदेशात आहोत तरी आम्हाला ही परंपरा जी आहे ती कायम पुढे नेण्याची संधी बाप्पाने दिली आणि तो असाच पुढे देत राहो हीच आमची सदिच्छा. ह्या वेळचं जे सादरीकरण आमचं बाप्पाचं झालेलं आहे ते आम्हा सर्वांकरता जे आहे कुटुंबाकरता हे एक विशेष राहिलेलं आहे.
जो आमच्याकडे गणपतीची आ म्हणजे आराधना झाली आणि जे जो सोहळा झाला त्या सोहळ्याचं वैशिष्ट्य हे की इथले जे लोकल हिंदू घानियन आहेत त्यांनी तो साजरा केला. आणि साजरा केला म्हणजे म्हणायचं म्हणजे इतका अस्म अस्मरणीय राहिला आहे, इतका अप्रतिम झाला आहे आणि विधिवत झाला आहे की त्याला एक्सप्रेस करायला, त्याला सांगायला माझ्याकडे शब्द नाही आहे. ज्याप्रमाणे ही लोक सनातन धर्माचा जो इथे प्रसार करतात आहे, ज्याप्रमाणे विधिवत सगळ्या गोष्टी करतात आहे, अप्रतिम, त्याला शब्दच नाही आहे.
भिवंडी शहरामधील वराळदेवी मान सरोवर या परिसरामध्ये ज्ञानेश्वर चिंतेवार यांनी घरगुती गणपती देखाव्यादरम्यान आठवण आजीची आजीबाईचा बटवा या विषयावरती पर्यावरणपूरक चलचित्र उभारलंय. त्यामध्ये आजी आपल्या जन्मापासून आपल्या नातवंडावर कसे संस्कार करते इथपासून ते आज विभक्त झालेल्या कुटुंब पद्धतीपर्यंत हा देखावा साकारण्यात आलाय. मोबाईल टीव्हीच्या आहारी गेलेली मुलं, नातवंड, नवी पिढी यांना आजी आणि नातवंडाचं अतूट नातं देखाव्यातून रेखाटलंय. लहान नातवंडांना गोष्टी सांगणे, खाऊसाठी हातावर पैसे ठेवणे, त्यांच्याबरोबर लहान होऊन खेळणे, नातवंड मोठी झाल्यावर नोकरी कामधंद्यानिमित्त परदेशी गेलेल्या नातवांची वाट बघत बसणे अशा विविध गोष्टी रेखाटल्यात. आठवणीतील आजी रेखाटून नवीन पिढीला आजीची महती कळावी यासाठी मनाला स्पर्श करणारी आरास मांडत ज्ञानेश्वर चिंतेवार यांनी एक सामाजिक संदेश देणारा देखावा सादर केलाय.
भिवंडीत अ, घरगुती गणपत्यांचे जे आगमन झालं आहे थाटामाटात, त्यात पर्यावरणपूरक असं देखावे आज आपण पाहणार आहोत. शहरातील अ, मानसरोवर येथील अ, ज्ञानेश्वरच्या घरी आलेलो आहोत. इथं पर्यावरणपूरक असा यांनी देखावा केलेला आहे. त्या देखाव्यात एक प्रबोधन आहे, त्या आजीची आजीची आठवण आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, ज्ञानेश्वर, काय सांगाल, आज तुम्ही पर्यावरणपूरक देखावा केलेला आहे आणि त्यात आजीची एक आठवण दिलेली आहे, काय सांगाल नेमकं?
मला सांगताना आनंद होईल, हे आमचं पंचवीसावं वर्ष आहे. आमच्या आजीला श्रद्धांजली म्हणून आम्ही या ठिकाणी आजीची आठवण एक इको फ्रेंडली डेकोरेशन आम्ही या ठिकाणी सादर केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या आजीने जे संस्कार केलेले आहेत आणि आजच्या पिढीला आजीचा संस्कार मिळत नाही, यावरती आम्ही एक चलचित्र आठ मिनिटाचं स्क्रिप्ट या ठिकाणी भिवंडीकरांसाठी उपलब्ध केलेली आहे. खर्च तर कमीच आलेला आहे, कारण इको फ्रेंडली असल्यामुळे खर्च काही जास्त आलेला नाही. एक दहा ते आठ हजारमध्ये सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
नक्कीच अ, आताची पिढी अ, मोबाईलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून भरकटत चाललेली आहे. यांनी आजीचं प्रेम हे दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भिवंडीहून अनिल गजरे, जय महाराष्ट्र न्यूज.
धुळे शहरातील लालबाग मारुती मित्रमंडळाच्या वतीने श्री लालबागचा राजा गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते सजीव देखाव्याचं उद्घाटन आणि लालबागच्या राजाची आरती करण्यात आली. दरम्यान मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते वीर पत्नींचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचे होणारे दुरुपयोग याच्यावर आधारित सजीव देखावा कलाकारांनी सादर केला होता. या देखाव्याचं उद्घाटन पालकमंत्री महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने धुळेकरांची उपस्थिती होती.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी अतिशय सुंदर अशी आरास या ठिकाणी केलेली आहे. सुंदर असं मला वाटतं, आता मी अजून बघितलं नाही आपण काय, पण शिवचरित्रावर आधारित एक चांगला सुंदर असा देखावा आणि ज्वलंत जिवंत देखावा ना, जिवंत असा सजीव देखावा त्यांनी या ठिकाणी आता सादर करणार आहेत. मी आता त्याचं उद्घाटन केलेलं आहे. पण आपण बघतात धुळे शहरामध्ये असेल का राज्यभरामध्ये असेल, अतिशय मोठा जल्लोष गणेश भक्तांच्या या ठिकाणी मनामध्ये या ठिकाणी आहे. अतिशय जल्लोषात वाजत गाजत स्वागत गणरायांचं आम्ही तीन दिवसापूर्वी या ठिकाणी केलेलं आहे.
तुळजाभवानी मातेचा अलंकार असलेल्या तुळजापूरच्या कवड्या वापरून साडेचार फुटाच्या गणेश मूर्तीला जिल्हा परिषदेचे कर्मचारी संतोष हरबा यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने सजवलंय. सध्या गणेशोत्सवामध्ये एक ना अनेक गणरायाच्या मूर्तीची सजावट आपण पाहतो, मात्र अहमदनगरमध्ये दैनंदिन कामकाज करून रात्रीच्या वेळी भेटलेल्या वेळेमध्ये गणरायाची मूर्ती सजवण्याचं काम एका जिल्हा परिषद कर्मचाऱ्याने केलंय. विशेष म्हणजे तुळजापूर इथून आणलेल्या कवड्या वापरून संतोष हरबा यांनी एक महिना मेहनत घेत ही बाप्पाची मूर्ती सजवली आहे. या मूर्तीची जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीमध्ये प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. संतोष हरबा हे दरवर्षी उपवासाचे पदार्थ, कडधान्य, गरम मसाला, चहा पावडर, तांदूळ अशा एक ना अनेक पदार्थांनी बाप्पाची सजावट करत असतात. यावर्षीही तुळजाभवानी मातेचा अलंकार असलेली कवड्याची माळ या कवड्यामधून त्यांनी बाप्पाची सजावट केलेली आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण एक वेगळं पण जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. या वर्षी खास देवीचा अलंकार कवडी हा वापरण्याचा उद्देश होता. त्याप्रमाणे तुळजापूर येथून दहा किलो कवड्या आणून तसेच काही उरलेल्या काही काही कवड्या कमी पडल्या त्या आपण नगरमधून पण घेतलेल्या आहेत. या मूर्तीला कमीत कमी दोन महिन्याचा कालावधी जातो. ऑफिस दैनंदिन कामकाज सांभाळून संध्याकाळी घरी गेल्यानंतर एक दोन अडीच तास बैठक देऊन ही मूर्ती घडवण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यात यश पण येतं.
आष्टी येथील स्वाती धोंडे यांच्या घरी गौराईचं मोठ्या थाटात स्वागत करण्यात आलं असून गौराईला पुरणपोळीचा नैवेद्य आणि चक्क एकवीस भाज्या बनवून गौराईला नैवेद्य अर्पण करून मनोभावे पूजन करण्यात आले. सर्वत्र सुख नांदो असं गौराईला साकडं घातलं गेलं. पुण्यात मुसळधार पावसामुळे पंचवीस जुलै रोजी पूरस्थिती निर्माण झाली होती. पुणेकरांचं जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र सगळ्यांनीच पाहिलं. दरम्यान नदीकाठच्या सिंहगड रोडच्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं होतं. त्या ठिकाणच्या नागरिकांचे संसार उघड्यावर आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं मदत कार्य दाखवणारा देखावा पुण्यामधल्या सेना भवन इथे सादर करण्यात आलेला आहे.
सध्या जागतिक तापमान कमालीचं वाढलेलं पाहायला मिळतंय. यामुळे तापमानाचा पारा उच्चांक गाठतोय. देशभरामध्ये बावन्न पूर्णांक नऊ इतकं तापमानाची नोंद झाली आहे. जर झाडं लावली नाहीत, निसर्गाचं संरक्षण केलं नाही तर एक दिवस मृत्यू अटळ आहे असा बोध देणारा देखावा जय भवानी गणेशोत्सव मंडळामार्फत ठाण्यामध्ये साकारण्यात आला. दरवर्षी नवनवीन संदेश देणारे देखावे आपण सादर करत असतो. याही वर्षी तापमान मोठ्या प्रमाणात वाढलेलं असून लोकांना याची माहिती मिळावी, जनजागृती व्हावी यासाठी हा देखावा सादर केला असल्याचं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी सांगितलंय.
हे सर्वांचकडे आज किती उष्णता वाढलेली आहे. त्यांचं आपण प्रात्यक्षिक इथं पाहिलं तर अगदी बावन्न टेम्परेचर पर्यंत आता पोहोचलेलो आहेत आपण. भविष्यात काय होणार आहे हे कोणालाही कल्पना नाही आणि निसर्गावर जर आपण मात केली तर नक्कीच निसर्ग आपल्याला सोडणार नाही. म्हणून या ठिकाणी झाडे जगवा, झाडे लावा असा एक संदेश मंडळाच्या वतीने देण्यात आला.
राज्यभर गणेशोत्सवाचा सण मोठ्या उत्साहात साजरा होतोय. अनेक जण देखावे सादर करत असतात. ठाण्यामधील माजीवाडा परिसरामधील पाटील कुटुंबियांकडून पावनखिंडीचा ज्वलंत इतिहास दाखवणारा देखावा साकारला असून नवीन पिढीला इतिहास समजावा यासाठी हा देखावा सादर केलाय. तर बाजीप्रभू देशपांडे असतील, शिवा काशीद असतील अशा शूरवीरांच्या समाधीकडे सरकारने लक्ष द्यावं असं देखील विजय पाटील यांनी सांगितलंय. तर याचाच आढावा घेत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
सध्या गणेशोत्सव सण मोठ्या उत्साहात राज्यभरामध्ये साजरा केला जातोय. घरोघरी गणपती आगमन झालेला आहे, बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि या बाप्पासमोर काहीतरी वेगळा देखावा आपण सादर करावा असं प्रत्येकाच्या मनामध्ये असतं. घराघरामध्ये वेगवेगळे देखावे साकारण्यात आलेले आहेत. मी सध्या अ, ठाण्यातील माजीवाडा परिसरामध्ये आहे आणि पाटील कुटुंबियांनी ऐतिहासिक देखावा जो आहे तो बाप्पासमोर अ, सादर केलेला आहे. अ, जो काही पावनखिंडीचा इतिहास आहे, वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा इतिहास आहे, हा इतिहास संपूर्णतः या अ, देखाव्याच्या माध्यमातून दाखवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत विजयजी पाटील आहेत. सर, काय नेमकी संकल्पना होती आणि काय नेमका उद्देश अ, या संपूर्ण अ, हा देखावा सादर करण्यामागे अ, उद्देश काय होता?
उद्देश म्हणजे कसं की अ, महाराजांचा इतिहास हा आत्ताच्या जनरेशनपर्यंत पोचावा हाच यामागचा एक उद्देश होता. त्यामुळे आम्ही शिवा काशीद किंवा अ, बाजीप्रभू देशपांडे या सर्वांना यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एक ऑडिओ क्लिप आम्ही बॅकग्राऊंडला चालू करतो अंधारात, ज्यामुळे की आपली जी आत्ताची जनरेशन आहे त्यांना इतिहास व्यवस्थित कळावा. माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र हा एक असं राज्य आहे की ज्याकडे टुरिझम म्हणून बघण्यासारखं भरपूर काही आहेत. महारा महाराजांचे नुसते तुम्ही जरी तीनशे साठ किल्ल्यांपैकी तीस किल्ले जरी विचारात घेतले आणि जर त्यांची तुम्ही प्रगती केली तर माझ्या मते महाराष्ट्रासारखं टुरिझम प्लेस जगात कुठे पण नाही आहे. आणि महाराजांविषयी कुठलीही गोष्ट आज महाराष्ट्रात कोणालाही तुम्ही सांगितली तरी एक स्फूर्ती देणार आहे.
नवीन पिढीला इतिहास अधिकाधिक समजावा आणि इतिहासाची ओळख व्हावी यासाठी या संपूर्ण देखाव्याचं सादर जो सादरीकरण जे आहे ते पाटील कुटुंबियांकडून करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बॅरोटसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.
देशात महिला अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून महिला तसेच अल्पवयीन मुली होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांचा देखावा सादर करण्यात आलेला आहे. तर या घटनांच्या ज्वलंत विषयावरती प्रभात चौक मित्रमंडळातर्फे गणेशोत्सवात महिला आणि मुलींमध्ये जनजागृती करणारी आरास साकारली गेली आहे. महिलांच्या सुरक्षिततेबाबत विविध पोस्टरद्वारे माहिती यातून दिली असून या घटना रोखण्यासाठी नवीन कायदा आणून दोषीला भर चौकामध्ये फाशी द्यावी असं या पोस्टच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आलेली आहे. तसेच महिलांना सुरक्षिततेसाठी काय खबरदारी घ्यावी या उपाययोजना देखील करण्यात आलेल्या आहेत.
अशा देखाव्यातनं हे ज्वलंत प्रश्न मांडले पाहिजे सर्व मंडळांनी, अशीच आमची इच्छा होती. म्हणून आमचंही सर्व कार्यकर्त्यांचं यावर्षी ठरलं की आपण ह्या ज्वलंत विषयावरच आपला देखावा आरास आपण सादर करावी, त्या दृष्टीने आम्ही ही आरास केलेली आहे. तर ह्या गोष्टींना कुठेतरी आळा बसावा म्हणून हे सर्व आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि जनजागृती करण्याचा प्रयत्न करतोय. आमची मागणी एकच आहे की ह्या सर्व नराधमांना फाशी ही एकमेवच शिक्षा आहे आणि तीच झाली पाहिजे, तरच या गोष्टींना आळा बसेल, नाही तर या गोष्टींना आळा बसणं शक्य नाही.
एकदम सत्य परिस्थिती आहे की त्यांनी एकदम मनापासून त्यांनी काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या मारेकऱ्यांना ती शिक्षा झालीच पाहिजे. भर चौकात ते योग्य बोलले की अदर जे करताय त्यांना ती मानसिकता त्यांची बदलेल की हा काही होत नाही याच्यावर, आम्ही सुटून जातो, ही त्यांची मानसिकता बदलेल. आणि एकाला शिक्षा झाली तर त्याच्याने हजार बदलतील.
जळगावमधील कांचन नगरातील जय जगदंबा मित्र मंडळातर्फे यंदा ऑक्सिजन गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली. मंडळाचं हे चोवीसावं वर्ष आहे. गणपती बाप्पाची मूर्ती ही बंगाली मातीची असून प्लास्टर ऑफ पॅरिसचा उपयोग न करता मातीच्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. गणपती बाप्पा झाडे लावा झाडे जगवाचा संदेश देत आहेत. कोरोना काळामध्ये नागरिकांना मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनची आवश्यकता भासत होती.
झाडांची कत्तल केल्यामुळे काय परिणाम होऊ शकतो याचा परिणाम संपूर्ण जगाने पाहिला. कत्तल केल्यामुळे नागरिकांचा ऑक्सिजन हा कमी होऊ शकतो. झाडे लावली तर जग वाचेल, नाहीतर नागरिकांचा ऑक्सिजन हा कमी होऊ शकतो. त्यामुळे वृक्षतोड न करता जास्तीत जास्त झाडं लावली पाहिजेत. आपण झाडाला देव मानलं पाहिजे असा संदेश यंदा या गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न मंडळाने केला आहे.
कोरोना काळात अनेकांना ऑक्सिजनची गरज पडली. आपण जर झाडं लावली, झाडं जगवली तर जेणेकरून पर्यावरण टिकेल. जय जगदंबा मित्रमंडळातर्फे या ठिकाणी आपण पाहू शकतात ऑक्सिजन गणरायाची स्थापना करण्यात आलेली आहे. पर्यावरणपूरक ही मूर्ती असून संपूर्ण मातीची मूर्ती या ठिकाणी साकारली आहे. अ, जवळपास गेल्या अनेक वर्षापासून जय जगदंबा मित्रमंडळातर्फे सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असता पर्यावरणाचा हाच टिकावा याच उद्देशाने ही ऑक्सिजन गणरायाची या ठिकाणी स्थापना करण्यात आली आहे. वृक्षवल्ली आम्हा सोरे, वृक्ष हेच आपले जीवनदाते आहे. जास्तीत जास्त झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे या मागचा हा उद्देश असून या मंडळाच्या वतीने अनोखा उपक्रम या ठिकाणी साज-, अ, या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. ऑक्सिजन गणपती बाप्पा हा संपूर्ण, अ, जळगावकरांचं लक्ष वेधून, अ, घेत आहे. कारण जर बघितलं तर संपूर्ण गणरायाची मूर्ती ही वृक्षाच्या याच्यातून या ठिकाणी साकारलेली आहे. वृक्ष अक्षरशः वृक्षच या ठिकाणी बाप्पा, अ, विराजमान झालेले आहे. कारण देव, आपण जर झाडाला देव मानलं जेणेकरून पर्यावरण वाचेल या मागचाच उद्देश या ठिकाणी साकारण्यात आला आहे. आणि जळगावकर नागरिकांची हा गणराय पाहण्यासाठी एक मोठी गर्दी होत आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.
आपण गेल्या चोवीस वर्षापासून मातीची मूर्ती बसवत आहोत. म्हणजे ती पूर्ण मातीची असते, म्हणजे प्लॅस्टो पॅरिस वगैरे काहीच नसतं त्यामध्ये. आणि ती पूर्णपणे म्हणजे बाप्पाचं विसर्जन एकदम नीटनेटकेपणा एकदम होते.
कोरोना काळात चांगल्या चांगल्यांना अ, ऑक्सिजनची गरज मि- पडलेली होती. त्याच उद्दिष्टाने आपण ऑक्सिजन बाप्पा आणलेला होता आणि आपण झाडांची कत्तल करतो आणि झाडे कमी होता, तिच्या कारणाने आपण अ, बाप्पांची मूर्ती आणलेली आहे.
आमची संकल्पना एकच होती की अ, कोरोना काळामध्ये बरंच अ, रुग्णांना ऑक्सिजनची कमतरता भासली होती. त्यामुळे आम्ही यावर्षी सर्व मंडळाने एक विचारमन करून ऑक्सिजन बाप्पा अ, बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा एकच उद्देश आहे, एक झाड एक घर, हे संकल्पना आम्ही आता उद्याच्या दिवशी राबवणार आहोत.
यंदाच्या गणेशोत्सवामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने गणेश मंडळाने सहभाग घेतलाय. आपल्या गणेश मंडळामध्ये विविध सामाजिक आणि सांस्कृतिक देखावे देखील साकारले जात आहेत. बुलढाण्याच्या खामगाव शहरामध्ये वंदे मातरम गणेश मंडळाकडून चक्क बारा ज्योतिर्लिंगाचा देखावा साकारण्यात आलाय. त्यामुळे भाविकांना एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करायला मिळतंय. तुम्हाला देखील एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करायचं असेल तर चला मग बुलढाण्यामध्ये.
बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव शहरामध्ये विदर्भातील सर्वात श्रीमंत गणपती मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. राणा गणेश मंडळाकडून या गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भाविक गर्दी करतायत. या गणेश मूर्तीवर कोट्यवधी रुपयाची आभूषणं चढवण्यात आलेली आहेत, ज्यामध्ये एक किलो सोने ते ऐंशी किलोच्या चांदीच्या आभूषणांचा सहभाग आहे. या गणेश मंडळातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्याच्या खामगावमध्ये राणा गणेश मंडळाकडून सोन्या चांदीनं नटलेली गणेशाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. विदर्भातील सर्वात श्रीमंत गणपतीपैकी एक अशी या गणरायाची ओळख आहे. लखपती गणराज म्हणून देखील या गणपती मूर्तीला आणि गणपती मंडळाला ओळखलं जात असतं. राणा गणेश मंडळाकडून या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि टप्प्याटप्प्यात जसजसे लोकांकडून वर्गणी गोळा होईल त्या वर्गणीतून किंवा लोकांनी दिलेल्या दानामधून या ठिकाणी या मूर्तीवर सोन्या चांदीची आभूषणं जी आहे ती चढवण्यात आली आहे. आज जर का या मूर्तीची किंमत आपण जर का पाहिली तर कोट्यवधी रुपयामध्ये या मूर्तीची किंमत या ठिकाणी जात आहे. तब्बल एक किलोच्या वर सोन्याची आभूषण आहे आणि तब्बल ऐंशी किलोच्या चांदीची आभूषणं जी आहे ते या ठिकाणी गणेश मूर्तीवर चढवण्यात आलेली आहे. गणरायाचा वरचा मुकुट सोन्याचा असेल किंवा मग गणरायाचे कर्णपटल असतील, हात असतील, त्याचबरोबर मूषकराज देखील या ठिकाणी संपूर्ण चांदीचा बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे एक वेगळी ओळख जी आहे या गणरायानी विदर्भामध्ये निर्माण केलेली आहे आणि भाविक देखील दूरवरून दहा दिवसीय गणेश उत्सवादरम्यान या गणरायाचे दर्शन घेण्याकरता या ठिकाणी दाखल होत असतात. याही वर्षी तसाच उत्साह जो आहे तो भाविकांमध्ये पाहायला मिळतो आणि आपल्या लाडक्या लखपती गणरायाचे दर्शन भाविक आनंदाने या ठिकाणी घेताना पाहायला मिळत आहेत. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.
मावळमधील वडगाव येथे अंकुश अंकेश ढोरे परिवाराने यंदा घरगुती गणपतीच्या माध्यमातून अयोध्या येथील राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती काढली असून त्याचबरोबर रामायण चलचित्र हलता देखावा सादर केलाय. सोळा फूट लांब, तीन फूट रुंद तर सहा फूट उंच असा हा देखावा असून यामध्ये अकरा शाडू मातीच्या मूर्त्या असून हा देखावा तयार करण्यासाठी किमान एक महिन्याचा अवधी लागलाय. मूर्ती बनवण्यासाठी शाडू माती, दगड, सुतळी, पाण्याचे रंग, कागद, पुठ्ठा वापरण्यात आला असून हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होते. इको फ्रेंडली असलेला आणि पौराणिक कथा आणि श्रीरामांच्या शौर्याची कथा यामध्ये मांडण्यात आलेली आहे.
अ, सीता सीता स्वयंवर, त्यानंतर सीता हरण, राम सेतू आणि रावणवध हे चार प्रसंग दाखवलेत आहेत चलचित्रामध्ये. त्याच्या च- मूर्ती तयार करून चलचित्राचा देखावा तयार केलेला आहे. आणि अ, मंदिर बनवण्यासाठी P O C sheet, foam शीटचा वापर केलेला आहे आणि मूर्ती बनवण्यासाठी तार, सुतळी आणि शाडूच्या मातीचा उपयोग केलेला आहे. साधारण एक महिन्याचा कालावधी गेला आहे सर्व देखावा तयार करण्यासाठी.
यावर्षी राम मंदिराचा जीर्णोद्धार झाला, त्याची लोकार्पण झालं, त्यामुळं त्यांनी यावर्षी रामायणाचा आणि मंदिराचा देखावा अप्रतिम केलेला आहे. त्या अप्रतिम देखावा पाहण्यासाठी खूप लोक वडगावमधील किंवा वडगाव बाहेरील खूप लोक येऊन त्या मंदिराची प्रतिकृती पाहतात, देखावा पाहतात आणि खूप चांगला प्रतिसाद आहे आणि अतिशय उत्तम काम केलेलं आहे.
पुण्याच्या भोरमधील तृप्ती किरवे यांनी घरगुती गणपतीसमोर राम मंदिराचा देखावा साकारलाय. तीन मजली राम मंदिर आणि राम मंदिर परिसरातील बारकावे दाखवत हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. राम भक्त असणाऱ्या किरवे कुटुंबियांनी साकारलेला हा मंदिराचा कलात्मक देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक गर्दी करतायत. गणपती उत्सव आणि गौरी पूजनानिमित्ताने आरास म्हणून साकारलेल्या देखाव्याला दाद देत कलाकृतीचं कौतुक करतायत. जय गणेश सहप्रायोजक राजश्री लॉटरी, इथे स्वप्ने सत्यात बदलतात. या कार्यक्रमामध्ये आता वेळ होते इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया उद्याच्या जय गणेश या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत नमस्कार.